नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक, एकवृत्त न्यूज चॅनल. संडे स्पेशल या सदरामध्ये आपण वेगवेगळ्या विषयावरती संवाद या ठिकाणी थेट साधत असतो. त्यामध्ये आजचा जो विषय आपल्या संडे स्पेशलचा आहे तो म्हणजे सिडको नांदेडचा भाग विकासापासून वंचित. साधारणतः तत्कालीन मुख्यमंत्री तथा देशाचे केंद्रीय गृहमंत्री कैलासवासी डॉक्टर शंकररावजी चव्हाण यांनी कामगार वस्ती असेल, सर्वसामान्य लोकांना कमी दरामध्ये स्वतःच्या मालकीचं घर उपलब्ध व्हावं म्हणून त्यांनी साधारणतः 1975-76च्या दरम्यान सिडकोची स्थापना या वाघाळा भागामध्ये केली. सर्वात पहिल्यांदा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर मालपाणी बिल्डिंग या ठिकाणी सिडकोचं कार्यालय पहिल्यांदा स्थापन झालं होतं. त्यानंतर आंध्र समिती ज्या बाजूला आहे नांदेडच्या कोर्टाच्या नजीक, त्या भागामध्ये दुसऱ्यांदा कार्यालय होतं. आणि टप्प्याटप्प्यानं सिडकोचे घरं बांधकाम पूर्णत्वाकडे येत असताना सिडकोच्या आज ज्या ठिकाणी मुख्य इमारत आहे त्या ठिकाणी सिडकोचं कार्यालय त्या ठिकाणी उपलब्ध जनतेसाठी आहे. 2 कोटी 76 लाख रुपयामध्ये 2005 या वर्षी सिडकोनी सर्व अधिकार, सेवा सुविधा आणि इतर सर्व सुविधा या सिडकोकरांना देण्यासाठी 2 कोटी 72 लक्षामध्ये त्या ठिकाणी नांदेड वाघाळा शहर महापालिका, जी या ठिकाणीची वाघाळा नगरपालिका होती, ती नांदेड वाघाळा शहर महापालिकेमध्ये विलीन झाली आणि तेव्हापासनं नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या माध्यमातून सेवा सुविधा इथल्या स्थानिकांना पुरवल्या जात होत्या आणि जात आहेत. आज घडीला सिडकोकडे केवळ सिडकोच्या घराचं हस्तांतरण आणि नव्यानं सिडको मोंढा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्यांचं हस्तांतरण या दोन गोष्टी फक्त सिडकोकडे येतात. विषय उरला आपला जो मुख्य विषय आहे तो सिडको भाग विकासापासून वंचित. त्याची अनेक कारणं आहेत. आज आपण जुना नांदेड शहर असेल, शिवाजीनगरचा भाग असेल, अशोकनगरचा भाग असेल, त्या भागातील रस्ते पाहता सिडको भागातील रस्त्यांची अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. त्यासोबतच आपल्या परिसरात अजदवन भागामध्ये दोन जलकुंभ आहेत. त्यातनं सिडको भागाला प्राधान्यानं पाणी पुरवठा होणं गरजेचं आहे, परंतु मोठ्या प्रमाणात तो नांदेड शहर, जुन्या नांदेड शहर या भागामध्ये पाणी पुरवठा त्यांना होतो. त्यामुळं अनेक वेळा सिडको भागामध्ये पाण्याची सुद्धा टंचाई निर्माण होते. या अनेक समस्यांनी ग्रासलेला हा सिडको भाग आहे. त्यातच नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या संबंधित अधिकारी तो सिडकोच्या भागाचा एखादा प्रश्न घेऊन नागरिक किंवा संबंधित राजकीय मंडळी जर गेले तर त्यांच्या चेहऱ्यावर उदासीनतेचा भाव दिसतो. त्यामुळं संबंधित महापालिकेचे आयुक्त यांनी प्रकर्षानं या सिडको भागाच्या एकंदरीत विकासाच्या अनुषंगानं एखादी समिती असेल, स्थानिक नगरसेवक असतील, इथले ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्याशी समन्वय साधून या विकासाकडे त्यांनी पुढे हा काम भाग नेला पाहिजे. स्मशानभूमीचा प्रश्न त्याच पद्धतीने रेंगाळलेला आहे. आज घडीला 2 ते 3 वर्षांपासून अत्याधुनिक अशा पद्धतीची स्मशानभूमी त्या ठिकाणी उभारणीचं काम सुरू झालेलं होतं, परंतु आज घडीला अनेक महिने झालं ते काम रखडलेलं आहे. त्याची काय कारणं हे मात्र अद्यापही समजायला कुणाला नाही, कारण स्थानिक नगरसेवकांचा 5 वर्षांचा कालावधी संपलेला आहे. त्यामुळे आज घडीला सर्व अधिकार हे महापालिकेचे आयुक्त म्हणून प्रशासक यांच्याकडेच सर्व अधिकार त्या ठिकाणी आहेत. सिडकोच्या गुरुवार बाजार या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचं गार्डन तत्कालीन सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या अखत्यारीखाली त्या ठिकाणी निर्माण केलं होतं. आज घडीला एक मद्यपींचा अड्डा असेल, अवैध वेगवेगळ्या घटना त्या ठिकाणी अनेक जण होत असतात, अशा पद्धतीची भाषा बोलतात. अतिशय सुरेख असं सिडकोकरांसाठीचं ते गार्डन होतं. आम्ही सुद्धा लहान असताना त्या गार्डनमध्ये आनंद घेतलेला आहे, खेळलो आहोत, बागडलो आहोत. पण आज घडीला सिडकोतील मुलांसाठी स्वतंत्र असं गार्डन जर त्या ठिकाणी संबंधित आयुक्तांनी, अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं तर ती आजही गार्डन अतिशय चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं, परंतु प्रशासनाची उदासीनता या सिडको भागाकडे आहे असंच आपल्याला म्हणावंसं वाटतं आहे. सिडको मुख्य प्रवेशद्वार करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, लातूर फाटा या ठिकाणी सिडको नावाचा मोठा फलक होता, परंतु आज घडीला तो फलकही त्या ठिकाणी दिसत नाही. त्यामुळं लातूर मार्ग येत असताना, हैदराबाद मार्ग येत असताना सिडको भाग कुठल्या बाजूला आहे असं लोकांना आपल्याला विचारावं लागतं. त्यामुळं सिडकोच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्या ठिकाणी भव्य अशा पद्धतीचं चौक आहे, त्या ठिकाणी तोही चौक शासनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण केला जावा. काही दिवसांपूर्वी फलकचा बोर्ड लावला, परंतु अद्याप त्याही कामाला सुरुवात झाली नाही. हैदराबाद मार्ग आपण सिडकोमध्ये प्रवेश करताना माता रमाई आंबेडकर चौक आहे, त्याही ठिकाणीचं डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. त्या भागात सुद्धा विकास अद्याप झालेला नाही. आणि त्याच माता रमाई आंबेडकर चौक तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक लातूर फाटा या दरम्यानची वाहतूक मोठ्या वाहनांसाठी बंद आहे.
याकडे कुणीही लक्ष देत नाही. सर्रासपणे हैदराबाद मार्ग येत असताना लातूर फाटा मार्ग, आंबेडकर चौक चौरस्ता मार्ग ही वाहनं त्या त्या मार्गावरून जातात. त्या रस्त्यावरती जवळपास 4 ते 5 विविध महाविद्यालय, शाळा आहेत. त्यामुळं अनेक अपघात अनेकदा त्या ठिकाणी झालेले आहेत. पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल, यांनी बॅरिकेटिंग लावून मोठी वाहनं आतमध्ये कशी येणार नाहीत याची सुद्धा त्यांनी तजवीज करणं गरजेचं आहे. अशी अनेक विविध प्रश्नांनी ग्रासलेला हा सिडको भाग आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सिडको शिवमंदिराच्या शेजारी ज्येष्ठ नागरिकांसाठी काम चालू आहे. त्या ठिकाणी पटांगण असेल, खेळण्यासाठीचं राऊंड असेल, त्यांना मॉर्निंग वॉकसाठी फिरण्यासाठीचा वेगवेगळे ट्रॅक, या गोष्टीसाठीचा मोठ्या प्रमाणात निधी DPDCच्या माध्यमातून संबंधित तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आला होता. विकासाला नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी नारळ फोडलं, काम सुरू झालं, परंतु अद्याप काम पूर्णत्वाकडे मात्र म्हणावं त्या पद्धतीची गती त्या ठिकाणी मिळालेली नाही. उरला प्रश्न शैक्षणिक सुविधेचा, जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. सिडको हडको भागामध्ये केवळ एक जिल्हा परिषदेची शाळा होती. टप्प्याटप्प्यानं स्थानिक शिक्षकांच्या उदासीनतेमुळं आणि इतर खाजगी संस्थांचं जाळं वाढलं, त्यामुळं एका काळामध्ये अनेकविध जिल्हाधिकारी असेल, पोलीस अधीक्षक असतील, अनेक शिक्षणाधिकारी अशा उच्च पदस्थ पदावरती त्या शाळेतले विद्यार्थी शिक्षण त्यांनी घेऊन पूर्ण केलं होतं. परंतु टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या गळती झाली, विद्यार्थी संख्या कमी झाली आणि नाईलाजास्तव जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला त्या ठिकाणची शाळा बंद करावी लागली. मूळचा प्रश्न जो डम्पिंग ग्राउंडचा आहे, जो सिडकोच्या स्मशानभूमीच्या अलीकडच्या भागात डम्पिंग ग्राउंड होती, त्या ठिकाणीची शिफ्ट जागा करून तुप्पा गोदावरी ड्रग्सच्या बाजूला महापालिकेच्या जागेमध्ये डम्पिंग ग्राउंड हलवलं. ही आनंदाची बाब आहे, कारण सिडकोकरांना त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये खूप दुर्गंधी यायची, ती दुर्गंधी आता सध्या तरी बंद झालेली आहे. आपला मूळ प्रश्न एवढाच आहे, सिडको स्मशानभूमी आज घडीला खूप छोटी निर्माण झालेली आहे. त्या स्मशानभूमीलाच अटॅच करून जर बाजूच्या जागेमध्ये शिफ्टिंग वाढवली तर त्या ठिकाणी अनेकविध समाजामध्ये पुरण्याची प्रथा आहे. त्यामुळं आज घडीला जी जागा आहे त्या ठिकाणी जागा खूप अपुरी पडते आहे. त्या जागा जर वाढली आणि त्या ठिकाणी स्पेस जर निर्माण केला तर सिडको भागामध्ये आज घडीला दिवसेंदिवस लोकसंख्या वाढलेली आहे. त्यासोबत आजूबाजूचा जो ग्रामीण भाग आहे तोही अंत्यविधीला या आपल्या सिडको भागामध्ये येतो आणि त्यासोबतच गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात पूर जर आला तर गोवर्धन घाटची जी स्मशानभूमी आहे ती संपूर्णपणे पाण्याखाली येते. मग त्यावेळी सर्वच्या सर्व अंत्यसंस्काराचा जो अंत्यविधी आहे तो सिडकोच्या या स्मशानभूमीत करावा लागतो. त्यावेळेस मात्र मोठी अडचण निर्माण होते. आपण कोरोनाच्या काळात पाहिलं असेल की एकाच वेळी 20-20, 30-30 अंत्यसंस्कार एका दिवशी व्हायची. त्यावेळी आम्ही स्वतः पाहिलेलं आहे, आम्ही पत्रकारिता या नात्यानं त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणात अडचण हेळसांड व्हायची. अनेकांना त्या बॉडीज ज्या आहेत वाहनात ठेवावं लागायच्या आणि नंतर त्या ठिकाणी अंत्यसंस्कार केले जायचे. रस्त्याचा प्रश्न असेल, शैक्षणिक सुविधा या ठिकाणी मनपाच्या वतीनं कुठल्याही पद्धतीची नाही आहे. त्यासोबतच आज घडीला एवढ्या मोठ्या प्रमाणात सिडकोची लोकसंख्या असताना अत्याधुनिक अशा पद्धतीचं रुग्णालय सिडको भागामध्ये व्हायला हवं, परंतु या ठिकाणी केवळ मलमपट्टी करण्यापुरतं रुग्णालय या ठिकाणी महापालिकेच्या झोन क्रमांक 6च्या खाली आहे, परंतु त्या ठिकाणी ज्या सुविधा पाहिजेत, सोनोग्राफी असेल किंवा इतर सुविधा आरोग्याच्या बाबतीत आहे, त्या कुठल्याही त्या ठिकाणी मनपाच्या वतीनं पुरवल्या जात नाहीत. आमची प्रशासनाकडे एकच मागणी असणार आहे की अत्याधुनिक अशा पद्धतीचं रुग्णालय या सिडको भागामध्ये होणं गरजेचं आहे. क्रीडांगणाचा प्रश्न होता, परंतु आज घडीला अतिशय चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण सिडकोच्या इंदिरा गांधी कॉलेज महाविद्यालयालगत अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्माण केलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी त्या त्या खेळाचे कोचेस असतील, त्या ठिकाणी क्रीडाचं लागणारं साहित्य आहे ते उपलब्ध असणं गरजेचं आहे, परंतु त्या सुविधा त्या ठिकाणी नाहीत. परंतु अतिशय चांगल्या पद्धतीचं तालुका क्रीडा कार्यालय त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. आपण बोलत बोलत पुढे जात असताना जेव्हा 2 कोटी 72 लक्षातून हस्तांतरणाचा विषय 2005 साली झाला होता, त्यातनं सिडकोचा विकास झाला पाहिजे होता, परंतु त्यामध्ये रस्त्याचा प्रश्न तसाच रेंगाळत राहिलेला आहे. त्यासोबतच कचऱ्याचा प्रश्न आहे, अंतर्गत नाल्या आहेत, या सिडकोनी निर्माण केल्या तेव्हाच्याच नाल्या आहेत. त्यानंतर महापालिकेच्या वतीनं म्हणावा त्या पद्धतीनं कुठलाही डेव्हलपमेंट या सिडको भागाकडे झालेला नाही. आपण जर पाहिलं, हैदरबाग या भागात अतिशय सुरेख असं रुग्णालय आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पाठीमागं सुद्धा अतिशय चांगलं असं रुग्णालय आहे. वर्कशॉप भागामध्ये सुद्धा मनपाच्या वतीनं रुग्णालय आहे, परंतु अत्याधुनिक अशा पद्धतीचं रुग्णालय सिडको भागामध्ये हवं आहे, ते मात्र अद्याप पूर्ण झालं नाही. या असे अनेक समस्याच्या माध्यमातून आज घडीला आपल्याला सामना करावा लागतो आहे. आपल्या या एकवृत्त न्यूज चॅनलच्या वतीनं माननीय आयुक्त, सध्याचे प्रशासक यांच्याकडे एकच विनंती राहणार आहे की सिडको भागातून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं कर भरला जातो, परंतु त्याच धर्तीवर विकास मात्र कुठेही आपल्याला म्हणावा तसा पाहायला येत नाही. त्यामुळं सन्माननीय महापालिका आयुक्त, विद्यमान प्रशासक यांच्या माध्यमातून सिडकोच्या या प्रश्नाकडे त्यांनी चांगल्या पद्धतीने लक्ष द्यावं, एखादी समिती गठीत करावी आणि या समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी सिडको भाग विकसित झाला तर निश्चितपणे सिडकोकर सुद्धा आपला या ठिकाणी ऋण व्यक्त करतील. आजचा जो विषय होता सिडको भाग हा विकासापासून वंचित, असाच वेगवेगळा विषय घेऊन आपण संडे स्पेशलच्या माध्यमातून आम्ही आपल्या समोर येणार आहोत. आमच्या या एकवृत्त न्यूज चॅनलला अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.